घराच्या प्रवेशद्वारावर मिठाचा वापर केल्याने होतात चमत्कारिक लाभ. कसे वापरायचे ते आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्याही घराचा मुख्य दरवाजा सकारात्मक किंवा नकारात्मक ऊर्जेच्या प्रवेशाचा मुख्य स्रोत मानला जातो. जर घराच्या मुख्य दरवाजातून जास्त नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत असेल तर त्यामुळे कौटुंबिक शांती, आर्थिक स्थिती आणि आनंद यावर विरजण पडू शकते. अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होतात, त्याच्या घराच्या समृद्धीवर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. बऱ्याचदा लोक नकळत अशा ऊर्जेला आकर्षून घेतात, ज्यामुळे घरात संघर्ष, मानसिक अशांतता आणि आर्थिक समस्या निर्माण होतात. हे टाळण्यासाठी वास्तुशास्त्रात मिठाचा उपाय अत्यंत प्रभावी मानला गेला आहे. मीठ केवळ अन्नाची चव वाढवण्यासाठीच उपयुक्त नाही, तर ते एक शक्तिशाली ऊर्जा निर्माण करणारा घटक देखील आहे. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर ते योग्यरित्या ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा प्रवेश करू शकते किंवा प्रवेश करू शकत नाही आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. जर तुमच्या घरात तणाव, भांडणे, मानसिक ताण किंवा विनाकारण पैसे गमावणे यासारख्या समस्या असतील तर मिठाचा हा छोटासा उपाय तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतो. या व्हिडिओत आपण घरात आनंद राहावा म्हणून मुख्य दरवाजावर मीठ कसे आणि कुठे ठेवायचे ते जाणून घेऊ. वास्तुशास्त्रानुसार कोणत्याही घरात प्रवेश करणारी ऊर्जा थेट कुटुंबियांच्या जीवनावर परिणाम करते. मुख्य दरवाजा हा घरातील असा भाग आहे जिथून केवळ लोकच नाही तर विविध प्रकारची ऊर्जा देखील प्रवेश करते. जर ही ऊर्जा सकारात्मक असेल तर घरात सुख, समृद्धी, शांती आणि प्रगती राहते. कुटुंबातील सदस्यांमध्ये सौहार्दपूर्ण संबंध निर्माण होतात, मानसिक तणाव कमी होतो आणि आर्थिकदृष्ट्याही प्रगती होण्याची शक्यता असते. या उलट जर एखाद्या मुख्य प्रवेशद्वारातून खूप नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत असेल तर त्यामुळे अनेक प्रकारच्या समस्या उद्भवू शकतात. कुटुंबातील सदस्यांमध्ये वारंवार वाद होतात, मानसिक अशांतता वाढते आणि आर्थिक स्थितीवर परिणाम होतो. अनेक वेळा कठोर परिश्रम करूनही एखादी व्यक्ती संपत्ती जमा करू शकत नाही किंवा अनावश्यक खर्चात अडकते. याशिवाय नकारात्मक ऊर्जा आरोग्याच्या समस्याही निर्माण करू शकते. ही परिस्थिती टाळण्यासाठी मुख्य प्रवेशद्वारावर एक सोपा आणि प्रभावी उपाय करता येईल. मीठ, विशेषतः सैंधव मीठ, घराची ऊर्जा संतुलित करण्याची महत्त्वाची भूमिका बजावते आणि योग्यरित्या वापरल्यास नकारात्मकतेपासून दूर राहू शकते. जर तुम्ही मुख्य दरवाजाच्या बाहेर मिठाचे शिंपडे मिठाचे खडे शिंपडले तर तुमच्या घरात येणारी नकारात्मक ऊर्जा निघून जाते. जर तुम्हाला तुमच्या घरात येणारी नकारात्मक ऊर्जा कमी करायची असेल तर एक सोपा उपाय अवलंबून ती थांबवता येईल. यासाठी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर प्रवेशद्वारावर ठेवलेल्या डोअर मॅटखाली रॉक स्लॉ सॉल्ट ठेवा. चिमूटभर सैंधव मीठ घ्या आणि ते एका कागदाच्या पुडीत बांधा आणि ते डोअर मॅटखाली ठेवा. हे मीठ घरात प्रवेश करणारी कोणतीही नकारात्मक ऊर्जा शोषून घेते आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव राखते. जेव्हा जेव्हा एखादी व्यक्ती घरात प्रवेश करते तेव्हा ती मीठ अदृश्यपणे ऊर्जा संतुलन स्थापित करते आणि नकारात्मक प्रभावांना दूर ठेवते. हा मिठाचा उपाय दर दहा पंधरा दिवसांनी पुनर् पुनरावृत्त करा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुमच्याही घरात शांतता टिकून राहावी जर तुम्हाला वाटत असेल तर मिठाचा हा उपाय नक्की करा. काही अनुभव आल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.